गरीब नागरिकाला किमान उत्पन्नाची हमी दिली जाईल अशी घोषणा congress अध्यक्ष rahul gandhi यांनी केली आहे. भूक आणि गरिबी हद्दपार करणं हे आमचं ध्येय आणि वचन आहे असं सांगतानाच rahul gandhi ंनी raffel वरूनही केंद्रातील मोदी सरकारवर टीका केली.
हमने निर्णय ले लिया है कि हिंदुस्तान के हर गरीब व्यक्ति को 2019 के बाद congress party वाली सरकार गारंटी करके न्यूनतम आमदनी देने जा रही है।
uttar pradesh चे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या कॅबिनेटच्या बैठकीबाबत एक आगळा वेगळा निर्णय घेण्यात आलाय. yogi sarkar आपल्या कॅबिनेटची बैठक प्रयागराज इथं थेट kumbh mela तच घेणार आहेत. आज होणार आहे या बैठकीसाठी सगळी तयारीही पूर्ण करण्यात आली आहे. या बैठकीनंतर योगी आणि त्यांचं मंत्रिमंडळ आस्थेची डुबकीही लावणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या pariksha pe charcha भाग 2 हा कार्यक्रम विद्यार्थ्यांना दाखवण्याची सक्ती शाळांवर करण्यात आली आहे. आज हा कार्यक्रम होणार असून प्रसार माध्यमांद्वारे हा कार्यक्रम विद्यार्थ्यांना दाखवणं शाळांसाठी बंधनकारक करण्यात आलंय. एकीकडे भाजप प्रदेशाध्यक्ष rao saheb danve युतीसाठी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करणार असल्याचं सांगत आहेत. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी स्वबळाचा नारा दिलाय. सोबत आले तर ठीक, नाही तर एकटे लढू, भाजप कोणापुढे झुकणार नाही असा निर्वाणीचा इशारा त्यांनी शिवसेनेला दिलाय. दुसरीकडे भाजपनं मात्र शिवसेनेशी युतीसंबंधी अधिकच ववाळ भूमिका घेतलेली आहे. युतीसाठी शेवटपर्यंत हात पुढे करू असं विधान भाजप प्रदेशाध्यक्ष rao saheb danve यांनी केलंय. शिवसेनेनं भाजपला कोणताही प्रस्ताव दिलेला नाही किंवा भाजपकडून शिवसेनेकडे कोणताही प्रस्ताव आला नसल्याचं शिवसेना नेते संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्रात शिवसेनाच मोठा भाऊ असल्याचंही संजय राऊत म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत विजयी घोडदौड कायम राखत भारतीय जनता पक्षानं अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा नगरपालिकेवर वर्चस्व मिळवलंय. एकूण 19 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपनं 11 जागा जिंकत congress राष्ट्रवादीचा पराभव केला. congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीला 8 जागांवर समाधान मानावं लागलंय. मात्र नगराध्यक्षपदी काँग्रेसच्या शुभांगी पोटे यांचा विजय झाला. karjat नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेनेनं बाजी मारली. थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवसेनेच्या सुवर्णा जोशी यांनी राष्ट्रवादीच्या प्रतीक्षा सुरेश लाड यांचा पराभव केलाय. विशेष म्हणजे राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात युतीला मिळालेल्या यशानं त्यांच्या विजयाचा पाया रचला गेला.
उदयनराजे आणि शिवेंद्रराजे भोसले या दोन राजांच्या मनोमिलनाला तुर्तास पूर्णविराम मिळालाय. खुद्द शिवेंद्रराजेंनी या मनोमिलनाबाबत थेट विधान केलंय. कार्यकर्त्यांचा आदर राखूनच मनोमिलनाबाबत निर्णय होईल अशी भूमिका शिवेंद्रराजेंनी घेतली आहे. राष्ट्रवादीच्या निर्धार परिवर्तन यात्रेत खासदार dhananjay mahadik बोलायला उभं राहिल्यावर एक गोंधळ सुरू झाला. भाषणात मुश्रीफ साहेबांचं नाव न घेतल्यानं हा गोंधळ उडाला. त्यामुळे मुश्रीफ समर्थकांनी मुश्रीफ यांच्या नावाच्या घोषणा द्यायला सुरुवात केली आणि परिणामी धनंजय महाडिकांना काही काळ भाषण थांबवावं लागलं.